नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण अस्सल चवीचा मालवणी मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. हा मालवणी मसाला आहे ना, तुम्ही कोणत्याही रस्सा भाजीला, नॉनव्हेज व्हेज असो वापरू शकता. अगदीच छान असा मस्त रंग आलेला आहे मसाल्याला. एक किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही घरच्या घरी हा मालवणी मसाला तयार करू शकता. चला तर अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर या ठिकाणी मी चार ते पाच प्रकारच्या लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे. पाव किलो शंकेश्वरी मिरची, या मिरचीमुळे मसाल्याला खूप छान फ्लेवर येतो. त्याचसोबत आपण इथे अर्धा किलो काश्मीरी मिरची घेतलेली आहे. तर काश्मीरी मिरची थोडी जाड असते आणि रंगही खूप सुंदर असतो तिचा. त्याचबरोबर आपली बेडगी मिरची पण काश्मीरी मिरचीप्रमाणेच असते, ती पण पाव किलो घेतली मी. तर आणि पाव किलो इथे मी पांडी मिरची म्हणजे गुंटूर मिरची म्हणतात ना, ती घेतली. पण तुम्हाला जर मसाला तिखट बनवायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही लवंगी मिरची घेतली ना तरी पण चालेल. तर मी थोडीफार लवंगी मिरची पण यामध्ये घेतलेली आहे. या मसाल्यासाठी आपल्याला इथे अडीचशे ग्रॅम धनं घ्यायचं आहे, वीस ग्रॅम दगडफूल, तीस ग्रॅम मिरे, वीस ग्रॅम लवंग, अशी लालसर लवंग असते ना ती घ्यायची, नाकेश्वर वीस ग्रॅम, हिरवी वेलची वीस ग्रॅम, मसाला वेलची पंचवीस ग्रॅम, त्रिफळा वीस ग्रॅम, दालचिनी वीस ग्रॅम, कर्णफूल वीस ग्रॅम आणि ही पिवळी दिसणारी रामपत्री ती पण वीस ग्रॅम, लालसर दिसणारी जायपत्री वीस ग्रॅम. इथं वाटीमध्ये एक अख्खं जायफळ घ्यायचं आहे आणि पंचवीस ग्रॅम हिरा हिंग घ्यायचा. हा हिंग पिवळा असतो, या हिंगामुळे ना मसाल्याला फार छान सुगंध येतो. पन्नास ग्रॅम इथे हळकुंड घेतलेलं आहे. दीडशे ग्रॅम जिरं घ्यायचं, जे नॉर्मल आपण भाजीला वापरतो ते. वीस ग्रॅम मेथी दाणे आणि शहाजिरे शंभर ग्रॅम जे आपण मसाल्यासाठी वापरतो. दोन प्रकारचे जिरे आपण इथे घेतलेले. शहाजिरे असे बारीक दिसतात आणि साधे जिरे माहितीच आहे तुम्हाला. मोहरी तीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम बडीशेप आणि शंभर ग्रॅम खसखस. त्याचप्रमाणे आपल्याला खडेमीठ पण पाहिजे, तर खडेमीठ आपण इथे पन्नास ग्रॅम घेतलेले आहे, ते आपण मसाल्यामध्ये टाकणार आहोत. तर या प्रकारे आपण सर्व काही इथे खडे मसाले काढून घेतले. त्यानंतर तेजपान, तेजपान पण आपल्याला इथे वीस ग्रॅम घ्यायचं आहे. शेगडीवरती आता एक मोठी कढई ठेवायची, कढई चांगली गरम करून घ्यायची आणि त्यानंतर सुरुवातीला आपल्याला धनं टाकायचं आहे. धनं दोन ते तीन मिनटं छान असं मस्त मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं. धनं भाजताना ना छान त्यातून मस्त स्मेल येते. त्यानंतर धनं पण काढून घ्यायचं, खूप जास्त भाजायचं नाही. धनं भाजण्यासाठी इथे मी कोणत्याही प्रकारचा तेलाचा वापर केलेला नाहीये. धनं छान असं मस्त दोन तीन मिनटं भाजल्यानंतर एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये आता इथे मी जिरं, शहाजिरं आणि बडीशेप टाकते. सारख्याच प्रमाणामध्ये आपल्याला ह्या तिन्ही वस्तू छान मस्त दोन मिनिटांमध्ये भाजून घ्यायच्या आहे. मसाले भाजत असताना अगदीच मोठ्या आचेवरती भाजायचे नाही, मीडियम किंवा लो फ्लेमवरती आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. एक दोन मिनटं जिरं बडीशेप छान अशी मस्त भाजत असताना आहे ना त्यातून स्मेल यायला लागली की लगेच काढून घ्यायचे. खूप जास्त वेळ आपल्याला मसाले करपू द्यायचे नाही, नाहीतर मसाल्याची टेस्ट बिघडू शकते. आता त्याच कढईमध्ये ना मी इथे सारख्याच प्रमाणामध्ये जे काही खडे मसाले काढलेले ना ते सर्व एकत्रच भाजणार आहे.
मसाले भाजताना आपल्याला यामध्ये तेल टाकायचं नाही आहे. गरम कढईमध्येच मसाले ना छान असे मीडियम फ्लेमवरती किंवा मंद आचेवरती असे भाजून घ्यायचे. खडे मसाले भाजत असताना पण यामध्ये आपल्याला तेलाचा वापर अजिबातही करायचा नाही आहे. मसाल्यातून छान अशी मस्त स्मेल यायला लागली की लगेच मसाले पण आपल्याला काढून घ्यायचे. एका मोठ्या पसरट भांड्यामध्येच आपल्याला हे सर्व मसाले ना असे काढून घ्यायचे आणि उलटणीने चांगले व्यवस्थित असे हलवून घ्यायचे, म्हणजे त्यातली वाफ आहे ना बाहेर निघून जाते. आता खसखस पण आपल्याला आहे ना मध्यम किंवा लो फ्लेमवरतीच थोडीफार भाजायची आहे, खूप जास्त भाजायची नाही खसखस आणि कच्ची पण राहिली नाही पाहिजे. खसखस छान अशी मस्त पाच सात सेकंद आहे ना कढईमध्ये मस्त गरम करून घ्यायची आणि काढून घ्यायची. आता इथे मी दगडफूल आणि तेजपान घेतलेले आहे. तेजपाला हात हाताने असं चुरून घ्यायचं किंवा मग कात्रीने बारीक कापून घेतलं ना तरी पण चालेल, म्हणजे छान असं मस्त ते परतता येतं तेलामध्ये. यामध्ये पण तेल अजिबात टाकायचं नाही. दोन्ही पण वस्तू आपल्याला ना हलक्याशा गरम करून घ्यायच्या आहे, खूप जास्त अजिबात भाजायच्या नाही आहे. सर्वात शेवटी आता कढईमध्ये इथे मी दोन ते तीन चमचे तेल टाकते. सूर्यफूल तेल किंवा शेंगदाणा तेल वापरू शकता तुम्ही इथे. आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये मी कुटलेला हिंग घेतलेला आहे. हिंग आपल्याला थोडाफार असा कुटून घ्यायचा आहे, म्हणजे तो तेलामध्ये छान फुलतो. आणि त्यामध्ये जायफळ पण थोडं फोडून घेतलं, हळदीचे पण थोडे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे या तिन्ही पण वस्तू ना छान तेलामध्ये नशा तळून घ्यायच्या आहे. जायफळ खूप जास्त तळायचं नाही तेलामध्ये, त्याची स्मेल उडून जाईल. जायफळ लगेच काढून घ्यायचं. हळकुंड आणि हिरा हिंग ना छान मस्त तेलामध्ये फुलेपर्यंत तळून घ्यायचा. एक दोन मिनटं तळल्यानंतर तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आपण ज्या पसरट भांड्यामध्ये सर्व खडे मसाले टाकले ना त्यामध्येच टाकून द्यायचा. अशा प्रकारे आता आपल्याला हे सर्व काही भाजलेले खडे मसाले ना पंख्याखाली थंड करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला मिरच्या पण टाकायच्या आहे, तर आपण मिरच्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहे. तुमच्या मिरच्या जर चांगल्या उन्हात वाळल्या नाही तर तुम्ही थोड्याशा तेलामध्ये ना त्या भाजून पण घेऊ शकता. पण माझी मिरची ना छान मस्त कडक वाळलेली, तर मी या चारही प्रकारच्या मिरची ना खडे मसाल्यामध्ये टाकल्या आणि सर्व काही आता मिक्स करून घेते. तर हे बघा मिरची एकदम छान अशी मस्त कडक वाळलेली आहे, एकदम असा पटकन चुरा होतो मिरचीचा. सर्व थंड झालेला मसाला आणि मिरची ना चांगली एकत्र करून घ्यायची आणि आपल्याला कांडप मशीनमधून हा मसाला चांगला कुटून आणायचा आहे. चक्कीमधून अजिबात दळून घ्यायचा नाही, कुटूनच घ्यायचा आहे मसाला. तर यामध्ये ना खडीमीठ पण टाकायचं आहे पन्नास ग्रॅम. तुम्ही मसाल्यात टाकलं तरी पण चालेल, वेगळं नेलं तरीही तिथे जाऊन ते एकत्र करून देतात. आणि अशा प्रकारे आपला मालवणी मसाला आहे ना छान मस्त दळून आलेला आहे. तुम्ही रंगही बघू शकता, एकदम सुंदर असा मस्त मालवणी मसाल्याला रंग आलेला आहे आणि खूप भारी दिसतोय. हा मालवणी मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिसतोय, त्यावरती संपर्क करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.